Chief guest, the school committee, the secretary of Vivekananda Pratishthan, Honorable Vinod Patil sir, and the school committee chairman of English medium.
दीप प्रज्वलित नाही आहे, काहीच नाही. सरकारी आम्हाला सांगितलं काहीच नाही.
Wagh sir, the principal of respected Dr. Harsha Khadke and coordinator, teachers, parents, and once again we welcome you all.
Now I invited Dr. Harsha Khadke Didi to brief us today's program.
Was once a beginner. Starting with this quote, I wish you all a very good morning. I take this opportunity to give the brief introduction of this skill camp. The purpose of conducting this camp is to develop a specific skill of the child, to boost the confidence in the student, foster the teamwork, explore the interest. The concept of this skill camp was put forth by Administrative Officer Mr. Dinesh Thakre sir. Many teachers showed that because of their hard work and their dedication, we successfully completed this camp. Medium as well as
आदरणीय मंच आणि या उपक्रमाचे
प्रकारचा शिकायला मिळाले असे नाही, तर कल्पकता, संयम आणि चिकाटी यासारखे गुणांचाही विकास झाला. या अनुभवामुळे मला स्वतःवर अधिक विश्वास वाटू लागला. धन्यवाद.
Exercise is a confidence. It makes our minds free. It helps to your control our weights. It increases our blood circulation. Exercise is a physical activity. Exercise it body healthy and strong.
सुरुवातीला आम्हाला असं वाटत होतं की 40-50 मुलं येतील, पण जसा रिस्पॉन्स वाढत गेला, मुलांना सांगावं लागलं की आता ॲडमिशन नाही. म्हणजे ही या उपक्रमाची सिद्धी आहे. इथं आपल्याला जे मिळतंय आणि दिसतं सुद्धा आहे की इथे छान छान बुके दिसत आहेत, बाजूला बॅग्स बनवलेल्या आहेत आणि मुलांना आपण जे देतो आहोत संस्कार म्हणून, प्लास्टिकपासून मुक्ती, घरातली छोटी छोटी कामं, इलेक्ट्रिकची असतील तयार करणं ही खूप मोठी उपलब्धी आहे आज मुलांसाठी.
आज आपण अशा अवस्थेत आहोत की जुन्या छोट्या छोट्या गोष्टी विसरत चाललो आहोत. स्वतःची कामं स्वतःला करता येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. या मुलांना या माध्यमाद्वारे सेल्फ डिफेन्सपासून घरातली कामं असो किंवा बुके असो किंवा लागणाऱ्या सगळ्या गोष्टी एक ग्रुप म्हणून काम करण्याची जी त्यांना संधी मिळाली इथे, त्या मुलांचं हे बोलणं ऐकून सुद्धा असं वाटतंय की या वर्षी आपण जो 15 दिवसाचा कार्यक्रम केलेला आहे, पुढच्या वर्षी आपण नक्कीच एक महिन्याचा कार्यक्रम करू शकतो आणि मुलं अजूनही आपण डेव्हलप करू शकतो. मुलांना जे हवं होतं ते त्यांना सांगता येत नव्हतं आणि या उपक्रमासाठी एक आराखडा जेव्हा तयार केला ठाकरे सर, तर आपल्याच शाळेतल्या शिक्षकांनी हिरिरीने पुढाकार घेतला. त्यांनी सांगितलं, आम्ही हे करू शकतो, आम्ही ते करू शकतो.
Hetal. School. He is from Orion CBSE English Medium School.
छोटे आपण जे मेडिकलवर वगैरे ते पण पॅकेट सुरुवातीला न्यूजपेपरचे त्यांच्या न्यूजपेपर घेतले, त्यानंतर आपण पेपर बॅग वगैरे घेतलं.
विवेकानंद प्रतिष्ठान इंग्लिश मीडियम या शाळेमध्ये स्किल कॅम्पचा समारोप झाला. या समारोपात मुलांनी केलेल्या उपक्रमाबद्दल खूप सारी माहिती मुलांनी स्वतः दिली. त्यात त्यांचा कॉन्फिडन्स हा आपल्याला दिसून आलेला आहे. त्यांनी केलेल्या सगळ्या वस्तूंच्या, स्वतः हाताने बनवलेल्या वस्तू, इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट्स हँडलिंग आणि कॉम्प्युटर गेम्स डेव्हलपमेंट हे सुद्धा ते या कार्यक्रमात उपक्रमात शिकलेले आहेत आणि या सर्व गोष्टी इतर मुलांसाठी सुद्धा उपलब्ध व्हाव्यात अशी इच्छा आहे. धन्यवाद.
आपलं नाव काय सर?
डॉक्टर महेंद्र शिरूर.
स्किल कॅम्पला टाकून माझ्या मुलाला भरपूरशा गोष्टी शिकायला मिळाल्या, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे.
आपलं नाव काय ताई?
माझं नाव मिसेस प्रीती रुपेश जोशी.
इथे येऊन मुलांना खूप शिकायला मिळालं. खूप छान छान केलं मुलांनी. इलेक्ट्रिकपासून शिकायला मिळालं. सर्व छान छान केलं मुलांनी. कला शिक्षण, कला मिळाली त्यांना. योगा छान केले. दरवर्षी असा कार्यक्रम विवेकानंद प्रतिष्ठानने करत राहावे अशी इच्छा आहे.
आपलं नाव का ताई? आपलं नाव काय?
रुपाली देवेंद्र माने.